नमस्कार मंडळी, तर आजचा आम्ही आजपासूनच खरं तर दिवाळी पदार्थाला सुरुवात केली आहे. सारण तर बनवून झालं आहे, भाजणीही झाली आहे आणि आज बनवणार आहे आम्ही चिवडा. तर चिवडा म्हटलं तर अगोदर सर्व आपले जे भाजके पोहे असतात ते चांगले स्वच्छ करून घ्यावे लागतात. आता त्यामध्ये खूप सारा कचरा असतो, त्यामुळे ते चाळणीने छान चाळून थोडंसं ऊन देखील द्यायचं, म्हणजे ते छान कडक होतात. तर विराजचे पेपर संपले होते, त्याचा फक्त आर्ट आणि क्राफ्टचा पेपरच राहिला होता, त्यामुळे तो करत होता मला मदत. मग त्याने ते सर्व पोहे आहेत ते उन्हामध्ये ठेवले. थोडंसं ऊन दिलं की जे त्याच्यामध्ये नरमपणा असतो तो जरासा निघून जातो. तसंही आपण चिवडा करताना ते पोहे भाजतोच, पण थोडंसं ऊन दिलं की मग छान कुरकुरीत होतो. त्यानंतर म्हटलं आता एक ब्लाऊज आहे तर तो देखील स्टिच करून घ्यावा. तर ब्लाऊजची खरं फिनिशिंग ही कटिंगवरती पण अवलंबून असते. जर कटिंग व्यवस्थित असेल तर ब्लाऊज देखील खूप छान फिनिशिंगला येतो आणि त्याचे सर्व पार्ट हे एकसारखे येतात, एकसारखे जॉईंट केले जातात. तर तुम्ही हे बघू शकता की ह्याचे सगळे जॉईंट जे की मुंड्यामधले वगैरे आहेत ते किती छान ॲक्युरेट आलेले आहेत. तर सर्व ब्लाऊजचं हे कटिंगवरती डिपेंड असतं. मग मी ब्लाऊज देखील पूर्णपणे स्टिच करून घेतला, कारण मग संध्याकाळचा स्वयंपाक आणि त्यानंतर चिवड्याची करायची होती तयारी. तर ब्लाऊज स्टिच करून झाला की पहिला अगोदर चहा घेतला, कारण चहाशिवाय कुठल्याच कामाची सुरुवात ही होत नाही. चहा बनवून झाला की स्वयंपाकही करून घेतला आणि विराजला लागली होती भूक, तर तो जेवत होता. त्यानंतर मग मी सर्व शेंगदाणे आणि डाळ देखील साफ करून घेतली, कारण शेंगदाण्यामध्ये जे असे अर्धवट शेंगदाणे असतात ते चिवड्याला घातले की ते खराब लागतात. काही खवट देखील शेंगदाणे असतात, त्याच्यामुळे ते देखील काढून घ्यायचे. आणि जे डाळ असतं फुटाणा डाळ, त्याच्यामधले देखील काही डाळ कडक वगैरे असते ते देखील काढून घ्यायची, म्हणजे खूप सॉफ्ट आणि क्लीनच डाळ वापरायची. त्यानंतर मग घेतले आहे खोबरं, बारीक खोबऱ्याचे काप. खोबऱ्याचे काप बारीक करताना मला खरं तर विळीची सवय आहे, म्हणजे प्रत्येक गोष्ट कट करायची म्हटली की मला विळी लागते. विळीशिवाय माझ्याकडून कोणताच पदार्थ बारीक कट होत नाही. पहिल्यापासूनच विळीची सवय आहे, चाकू काही मला हाताळता येत नाही बारीक कटिंगसाठी. आणि त्यानंतर मग मिरच्या देखील कट करून घेतल्या, कोथिंबीर वगैरे ह्या सर्व गोष्टी तयारी करून ठेवली, कारण मग चिवडा करायला सोपं जातं.
त्यानंतर मग हे सर्व पोहे देखील छान कमी गॅसवरती भाजून घेतले. त्यामुळे तुम्ही बघू शकता हे कसे असे कडक आणि कुरकुरीत झालेले आहेत. ऊन दिल्यामुळे पण जरासा फरक पडतो, मग गॅसवर जास्त वेळ भाजायची गरज पडत नाही. आणि मग ज्या पातेल्यामध्ये पोहे भाजले त्याच पातेल्यामध्ये मग ढोकळा वाफवायला ठेवला, कारण स्वयंपाक तर झाला होता पण ढोकळा खायची इच्छा होती. म्हटलं चला ढोकळाही टाकूयात वाफला व्हायला. तोपर्यंत मग आईंनी हे सर्व चिवड्याचे साहित्य आहे ते तळण्यासाठी घेतलं. मग हे जे पोहे होते ते मी दोन ह्याच्यामध्ये डिवाइड केले, कारण जर आपण डायरेक्ट खाली पेपरवरती किंवा कोणत्या कापडावरती जर टाकले आणि मिक्स केलं तर सगळं तेल हे खाली पेपरलाच लागतं. त्यामुळे मग ते असं दोन्ही पातेल्यामध्ये पोहे घेतले आणि जे काही पदार्थ तळून होत आहेत ते सर्व त्यात निम्म निम्म मिक्स केलं. आणि नंतर मग ज्यावेळेस आपण फोडणी देखील अशीच मिक्स करायची, साठ सत्तर टक्के सर्व चिवड्यामध्ये मिक्स झाल्या वस्तू की मग पेपरवरती अंथरून घ्यायचं. तर हे असं सर्व मिक मिक्स करत होते आणि आईही तळून देत होत्या. मध्ये मध्ये विराजचीही लुडबुड होती, कारण विराजलाही वाटत होतं मीही चिवडा करावा. चिवडा करायला खूप सोपा जातो, फक्त जे त्याचे साहित्य असतं ते निवडायला, चाळायला, ह्या सर्व गोष्टी करायला वेळ जातो. तोपर्यंत झाला होता ढोकळा चांगला बेक. आणि म्हटलं आता सर्व चिवडा झाल्यावरतीच ढोकळ्याला देखील फोडणी करून द्यावी, कारण ह्या घाईघाईत होणार नव्हतं ढोकळ्याला फोडणी देणं. आणि सर्व साहित्य हे तळून झालं. आता आई चिवड्याची फोडणी तयार करत होत्या. तर चिवड्याच्या फोडणीसाठी आम्ही मोहरी, जिरं, तीळ, कढीपत्ता, कोथिंबीर आणि हिरवी मिरची आणि आपले मसाले वापरतो. मसाल्यांमध्ये फक्त चिवडा मसाला, थोडंसं लाल मिरची पावडर आणि हळद याच गोष्टी आम्ही वापरतो आणि चिवडाही छान होतो. तर आम्ही कधीच कढीपत्त्यामध्ये हे सर्व साहित्य ॲड करत नाही, कारण हे जर सर्व साहित्य कढीपत्त्यामध्येच फोडणी दिलं तर मग सर्व कढीपत्त्यामध्येच अडकून राहतं, चिवड्यामध्ये ते मिक्स होत नाही. त्यामुळे अगोदर कढीपत्त्याची फोडणी करायची. ते सर्व जे आपण चिवडा बनवलेला आहे भाजलेल्या पोह्यांचा, त्यामध्ये अगोदर कढीपत्ता सर्व मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतर मग हे सर्व साहित्य मिक्स करून मग फोडणी तयार करायची.
फोडणी होते तोपर्यंत हे जे चिवडा मसाला आहे तो सर्व एकत्र केला. त्यामध्ये थोडीशी हळद आणि लाल मिरची पावडर, हळद फोडणीमध्येच टाकली तेलामध्येच, आणि हे जे बाकीचे सर्व फोडणी आहे ते मग नंतर त्याच तेलामध्ये ॲड केली. आईंनी छान अशी फोडणी बनवलेली आहे आणि खरं तर फोडणीवरती डिपेंड राहते चिवड्याची चव. आणि हे सर्व तेल हे जातंच चिवड्याला लागतं. तर आमचाही चिवडा बऱ्यापैकी ह्या सगळं साहित्य मिक्स करून झालं होतं. त्यानंतर मग ही फोडणी देखील ॲड केली, कारण जर आपण असंच डायरेक्ट पेपरवरती टाकलं तर सर्व तेल हे खाली जातं, चिवड्याला काही तेल राहत नाही. सर्व पेपरमध्ये किंवा आपण जे खाली कापड वगैरे टाकतो त्याच्यामध्ये लागतं. त्यामुळे अगोदर हे असं मिक्स करायचं साठ सत्तर टक्के, नंतर मग पेपरवरती टाकून मग मिक्स करायचं. तर त्या पेपरवरती टाकल्यावरती आम्ही थोडीशी त्यामध्ये पिठी साखरसुद्धा टाकली. त्यानंतर थोडंसं मीठ चवीनुसार, आणि असा हा खमंग आमचा चिवडा तयार झालेला आहे. त्यानंतर मी पण पटकन ढोकळ्याला फोडणी घेतली करून आणि मस्त असं सर्वजण आम्ही जेवायला बसलो. जेवताना आमचं प्लॅनिंग होतं उद्या काय बनवायचं, तर उद्याची ही रेसिपी पटकन अपलोड होईल. तर चलो बाय.